मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला सगळ्यात छोटी गाय दाखवत आहे. पुंगनूर जातीची ही गाय आहे आणि याविषयीची अधिक माहिती आपण आता या गायीचे जे मालक आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून जाणून घेऊ. नमस्कार काका, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या, आपलं नाव सांगा.
तुकाराम दादा साळुंके, गाव मुक्काम विसापूर, तालुका खटाव.
ही गाय किती वर्षाची आहे आता सध्या?
4 वर्षाची.
तुमच्याकडे अशा किती गायी आहे एकूण?
ही एकच आहे.
कुठून आणली होती तुम्ही?
तामिळनाडू.
बरं, तुमच्याकडे इतर गायी पण आहेत का?
नाही.
ही कशासाठी आणली होती खास?
ही हाऊस आहे ना मुलांची हाऊस.
हाऊस म्हणून आणली होती का?
हाऊस म्हणून.
बरं, चारा वगैरे कसा असतो दररोजचा?
ते थोडाच चारा चारा लागतो. 3-4 पेंड्या त्याला येतात. हां, 1.5 लिटर.
आणि दूध किती देते? म्हणजे दोन टाईमचे मिळून 3 लिटर दूध देते. बरं, याची काही विक्री करता का घरीच तुम्ही याचा वापर करता?
नाही नाही, घरीच आहे.
घरीच घेता.
घरी.
तुमच्याकडे अजून कुठले कुठले जनावर आहेत?
नाही, बाकी नाही जनावर कुठले, एवढीच काय.
फक्त एवढीच गाय आणली. आणि शेती किती आहे तुम्हाला?
शेती आहे 5 एकर.
5 एकर. तर शेतकरी मित्रांनो, एक वेगळं पण आहे या गाईचं, म्हणजे पुंगनूर प्रजातीची ही गाय आहे. तुम्हाला समोर जे बोर्ड दिसतोय त्यावर तिचं वैशिष्ट्य दिसेल. सगळ्यात छोटी गाय म्हणजे बुटकी गाय आहे आणि या गाईचं तुम्ही वैशिष्ट्य बघू शकता. खास जे शेतकरी आहेत त्यांनी ही गाय एक हौस म्हणून आणलेली आहे. त्यांच्याकडे इतर कुठलंही जनावर नाही, परंतु एक हौस म्हणून ही गाय त्यांनी आणलेली आहे. खरं म्हटलं तर गोपालन आपल्याकडे आता वाढत चाललेलं आहे.
पुंगनूर.